जो मालक आहे या देशाचा तो इथं लाचार आहे. इथं त्याला स्वतःला रांगेत उभं राहून त्याचं कोणतंही काम करता येत नाही. आणि हा एकच आधार घेऊन मी या लातूरच्या आमच्या सहकाऱ्यांना, आपलं पत्र कुठे आहे आत्ताचं? लातूर जिल्हा युवा मोटार मालक चालक संघाचे लोक जे बसलेले आहेत आज उपोषणाला, तर ते हाऊस म्हणून नाही बसलेले, ते हाऊस म्हणून लाचखोरी करत नाही. वाहतूकदार लाच देत नाही का? देतो. आमच्याकडे ज्या ज्या ओव्हरलोडिंगच्या कार्डचा रेट पस्तीसशे रुपये ना, तर इथला बाजार भाव अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपये, इथं जरा स्वस्ताही आहे. त्यामुळे पहिला अभिनंदनाचा ठराव करा इथल्या Rto चा की इथल्या मोटर वाहन धारकांना हे पाचशे ते सातशे रुपये डिस्काउंट देऊन राहिले. कशात? लाचेत. आणि परत एक मागणी करतो, लाचेचे रेट यांच्या इथे ना मोठा बोर्ड लावा की कोणत्या विभागातल्या कोणत्या विषयामध्ये किती लाच कशी घेतली जाते याचे बोर्ड लावणं जरुरी आहे. प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये लाचेचं रेट कार्ड लावलं जावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. लाचेचं रेट कार्ड लावलं जावं ही मागणी आहे आमची. त्यालाही ऑफिशियल स्वरूप द्या, एक टॅक्सची पावती द्या आणि एक लाचेची द्या आणि त्याच्यात यांना पर्सेंटेज द्या, म्हणजे मग तो व्यवहार जरा आहे ना व्यवहार होईल, तो गैरव्यवहार किंवा अव्यवहार होणार नाही. होतात ऍक्च्युअली तीनशे त्रेपन्नची प्रोव्हिजन का करण्यात आली माहिती का? जे गुंड लोक आहेत ना, जे त्यांना खोटं काम करायला भाग पाडतात, असा त्यावेळेला जो प्रसंग निर्माण होतो ना, त्यांना रोखण्यासाठी ते माहिती मागणाऱ्यावर तीनशे त्रेपन्न दाखल करण्यासाठी तीनशे त्रेपन्न नव्हता कधी. तीनशे चोपन्न विनयभंगाचा जो गुन्हा आहे तो सरकारी महिला कर्मचारी जास्त का बरं दाखल करून राहिल्या? कारण त्याही लाचखोर झाल्या, पर्सच्या पर्स बका बघ त्या नोटा कोंबून कोंबून घरी नेत आहे. मग त्याच्या संदर्भात प्रश्न विचारले जातात. तर हे खोटे गुन्हे जे दाखल होतात ते बंद करा. आणि पारदर्शक तुमच्यातले बरेच लोक आहेत जे आरटीआय अंतर्गत अर्ज देतात, पण तुम्हाला सुद्धा वाटाण्याच्या अक्षता दाखवतात. एकोणतीसाव्याच दिवशी माहिती का मिळते हो? एकोणतीस दिवस का लावताय? त्यांना तिसऱ्या चौथ्या दिवशी माहिती देता येणार नाही का? तर ते माहिती सुद्धा देत नाही आणि त्याच्यातनं उद्विग्नता येते आणि सामान्य नागरिक इथे चिडचिड करतो आणि त्याच्या चिडचिडीचा फायदा घेऊन खोटे गुन्हे दाखल होतात. नंतर प्रादेशिक परिवहन अधिकारी यांची दादागिरी तर चालूच आहे. यांना अजिबात सरळ बोलता येत नाही, जसं काही जनता गुलाम आणि हे आमचे राजे. पण वास्तवात काय नातं आहे? आम्ही कोण आहो? मालक. मालक. आणि ते कोण आहे? नोकर आहे, नोकर. पण नोकर झाला मालक आणि मालक झाला नोकर, अशी अवस्था आहे. मालक मालक काम चुकार भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.